महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरंच काही. आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
मैत्रिणीचा बापच निघाला सोनसाखळी चोर, गळ्यावर केल्या जखमा. वरसे येथील परेशला पकडून ग्रामस्थांनी केले पोलिसांच्या स्वाधीन. रायगड जिल्ह्यात भुरट्या चोरांचे प्रमाण चिंताजनकरित्या वाढलं आहे. अशातच रोहातून एक धक्कादायक बातमी येत आहे. मैत्रिणीचा बापच या प्रकरणात चोर निघाला आहे. या चोराने आपल्या मुलीच्या मैत्रिणीच्या गळ्यातील सोन्याची साखळी चोरून पोबारा केला होता. वरसे बसस्टॉपवर दिनांक 20 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. सोन्याची चैन गळ्यातून खेचल्याने मुलीच्या मानेवर जखम्या झाल्या आहेत. मुलीने आरडाओरडा करताच आजूबाजूला असलेल्या तरुणांनी पाठलाग करून चोराला पकडले. परेश हरीश कोरे, वयवर्ष 50, राहणार वरसे याला पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले आहे. या घटनेची माहिती रोहा पोलीस स्टेशनला देऊन आरोपीला पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. याबाबत अधिक तपास रोहा पोलीस स्टेशनचे पोलीस सब इन्स्पेक्टर खतीब हे करीत आहेत. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी अजय परदेशीसह अमित पवार, रोहा, रायगड.